हे बघा मित्र, Vasudev Lambe Patil, एक मराठा लाख मराठा, मुक्काम सायाळा, पोस्ट राजगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. जय भारत, जय ऑल the world. आणि हल्ली मुक्काम मेहकर, मेहकर मध्ये राहून एम एस हायस्कूलच्या गेटच्या बाजूला आम्ही ट्रॅव्हल्स एजन्सीचा धंदा करतो. आणि बारा दोन दोन हजार चोवीस सखे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी आम्ही मनोजदा जरांगे पाटील, मागून घ्या ना थोडा त्यांना येऊ दे ना, मनोजदा जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून आम्ही आमरण उपोषणाला बसलो. आणि अशा पद्धतीनं तेराव्या दिवशी आम्हाला डिपार्टमेंटनं उचललं, दवाखान्यामध्ये सरकारी दवाखाना हॉस्पिटलला भरती केलं आणि आमरण उपोषणामध्ये या कार्यकर्त्यांनी, पोलीस डिपार्टमेंटने, नगर परि पालिका प्रशासन यांनी आमच्यावर अत्याचार केला, आम्हाला मारलं टोकला आणि आमच्यावर तीनशे त्रेपन्न असे गुन्हे दाखल केले. आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्याच्या नंतर
रिकॉर्डिंग होते, आपल्या पण आवाज रेकॉर्डिंग.
सात सहा दोन हजार सहा परत आम्ही आमरण उपोषणाला बसलो. तहसीलच्या समोर निवेदन देऊन प्रो प्रोसिजरनुसार आणि आम्हाला काही प्रॉब्लेम आल्यामुळं आम्ही संध्याकाळी आमरण उपोषण सोडलं.
देऊन टाका.
आणि आम्हाला अशा पद्धतीनं नोटीस देऊन आले. महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे ऍक्टिव्ह लोक आहेत, संघर्ष योद्धा आहेत, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये चळवळीस आहे, हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राज्याचे आणि एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला आमची मराठ्याची कळकळीची विनंती आहे, ताबडतोब केसेस मागे घ्या, सखे सोयरे कायदा अंमलात आणा आणि ज्या आरक्षणासंदर्भामध्ये ज्या लोकांच्या आत्महत्या झाल्या त्यांना सहकार्य करा, नाहीतर विधानसभेला तुमची एकही जागा येऊ देणार नाही.
पलीकडून जा, मंगल मूर्तीला.
असं समजसाल केंद्रामध्ये आमचं सरकार आला, तुमचा सरकार चार दिवसाचं आहे, लक्षात ठेवा तुम्ही. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायाच्या विचाराचे लोक, राष्ट्रमाता जिजाबाईच्या विचाराचे लोक, राजे संभाजीच्या विचाराचे लोक, मनोजदादा जरांगे पाटलाच्या सखे सोयरे कायदा अंमलात आणण्यासाठी तुम्ही वाशीमध्ये शपथ घेतली आणि या शपथीचा तुम्ही मान पाळा.
अठराशे. हम्म. कधी जायचं?
एक ना
स्लीपिंगमध्ये
आणि म्हणून एक मराठा लाख मराठा,
एसी
बघतो ए सी का नॉन ए सीमध्ये.
मराठ्याला परेशान करणं चालला.
कारण की दोन्ही गाड्यांचा सारखाच रेट आहे, ए सी आणि नॉन ए सी.
हे बघा, अशा चांगल्या लोकांना तुम्ही परेशान करून राहिले. जे लोक पाच पाच हजार रुपये, दहा दहा हजार रुपये रोज कमवतात, अशा लोकांना तुम्ही तडीपारची ऑर्डर काढून राहिले.
सर, हे साधंच रेट आहे.
आणि तुम्ही आमच्या पेंडालमध्ये येऊन तुम्ही मारलं नगरपालिका प्रशासनानं, तर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही.
माझा कॉन्टॅक्ट नंबर द्या मला, मी सांगतो.
माझी पत्नी पोलीस स्टेशनमध्ये आली होती गुन्हा दाखल करण्यासाठी, तुम्ही गुन्हा दाखल केला नाही, एफ आय आर फाटला नाही, चौकशीवर ठेवला. एस पी, कलेक्टर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तुम्हाला सूचित करतो, एक मराठा लाख मराठा लक्षात ठेवा.
धन्यवाद.
आणि म्हणून अशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला सूचित करत आहोत, हे गुन्हे मागे घ्या आणि अशा नोटिसा देणं बंद करा, नाहीतर आम्ही आत्मदानाचा इशारा देऊ, लक्षात ठेवा. आणि आमचा काही जीवाचं बरं वाईट झाला, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे जबाबदार राहतील, एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.